जय श्रीराम. पहलगामच्या अटॅकच्या संदर्भामध्ये मला खूप कटाक्षाने वाटतं की आपली आर्मी तिथे का नव्हती? मार्केटिंगची पोरं मार्केटिंग करत फिरतायत मोदींचं, तिथे मोदीच पाहिजे, मोदीच पाहिजे. अरे मोदी दिला ना आम्ही दोन हजार चौदाला मोदी पंतप्रधान झाला ना बाबा, या देशाचा हा ग्रस्त पंतप्रधान झाला ना. एकोणावीस मध्ये पुन्हा पंतप्रधान झाला, चोवीस मध्ये पुन्हा पंतप्रधान झाला. चार चारशे किलोमीटर आत लोक येत आहेत आणि ठोकतायत आणि इंटरव्ह्यू घेतात, तू हिंदू आहे का मुसलमान आहे. तोपर्यंत ह्याचे आर्मीचे लोक कुठे आहेत? हा माणूस कुठे बाहेर फिरतोय? बरं, आर्मीचा जनरल काय म्हणतोय, एक लाख ऐंशी हजार फौजेतले लोक कमी केले. अरे फौजेतले लोक तुम्ही कमी करताय काय तर पैसे वाचवायचे म्हणून. अरे देशात चारशे किलोमीटर आत घुसून ठोकतायत आणि मार्केटिंगची पोरं सांगत फिरतायत, बघा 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 मुसलमान हिंदूंना मारतायत. अरे चारशे किलोमीटर बाहेरचा माणूस आत येतो. ही घटना पाकिस्तानमध्ये झाली असती, हिंदूंना मारलं असतं, गोष्ट वेगळी होती. ही इंडियामध्ये, भारतामध्ये मारलंय, चारशे किलोमीटर आतमध्ये घुसून मारलं तर आर्मी कुठे गेली? जबाबदारी कोणाची आहे? गृहमंत्र्यांची, संरक्षण मंत्र्यांची, मुख्य पंतप्रधानांची. आज भोंगे भोंगे म्हणून आपण बोंबलत फिरतोय कितीतरी लोक. गृहमंत्र्यांनी आदेश काढून ठेवलेत महाराष्ट्राच्या, भोंगे इतक्या इतक्या व्हॉल्यूमवरच चालले पाहिजेत. आता तुम्हाला माहिती आहे कन्नड शहराची काय अवस्था आहे? कन्नड शहरामध्ये शंभर पोस्ट आहेत पोलीस स्टेशनला आणि माणसं किती आहेत? बत्तीसच. म्हणजे बत्तीस माणसांनी हे एवढं मोठं शहर आणि हे पूर्ण ज्युरिस्डिक्शन सांभाळायचं. काही लफडं झालं, भानगड झाली तर काय करणार आहे? लोंढा पाचशे सातशे हजार लोकांचा जर पोलीस स्टेशनमध्ये घुसला तर बत्तीस लोक काय करणार आहेत? त्यांच्याकडे रिव्हॉल्वर किती आहेत, त्यांच्याकडे गोळ्या किती आहेत, काय करणार काय ते? आणि ही जी काही भूमिका आहे, आर्मी कमी करून टाका, पोलीस भरती करू नका. अरे मग संरक्षणाचं काय होणार आहे? हिंदू खतरेमध्ये. अरे जागरूकता नाहीये हिंदूंमध्ये, हा प्रॉब्लेम आहे. मी सगळ्या हिंदूंना आवाहन करतो, जागरूक व्हा. हा माणूस आणि ही सगळी टोळी हे एकत्रित पद्धतीने हा देश चालवण्याच्या संदर्भातली जी यांची भूमिका आहे, ही भूमिका या देशाला लागून पाहिजे, त्या देशाच्या मागण्यांच्या अनुसरून पाहिजे. मी टीका करतोय असं नाहीये, पण मतदान करून निवडून आणलेलं आहे. मग आणलंय ना निवडून, मग आता काय पुढं? ह्याच्या पलीकडे हिंदू काय करतील? आता ह्याच्या पलीकडे जागरूक हिंदूंनी करायला पाहिजे. आता मग जागरूकता पंतप्रधानांची नाही राहिली का, असा प्रश्न निर्माण होतो. पुन्हा विचारतो तुम्हाला, बत्तीस पोलीस काय सांभाळणार आहेत पाचशेच्या मॉबला आणि हजारच्या मॉबला? कोण सपोर्ट करणार त्यांना? मग फाटते पोलिसांची. पोलिसांना वाटतं नको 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 नको, भोंगे बंद केले आणि अंगावर आले तर काय करणार आम्ही? अरे हे चुकीचं आहे, हा राष्ट्रधर्म नाहीये. म्हणून मी तीव्रपणाने मी आक्षेप घेतो या गोष्टींचा. ठीक आहे, माझ्या खाजगी जीवनात किंवा मला काय तिकडे धोके आहेत किंवा माझं काय भानगडी आहेत काय आहेत ते मी बघून घेईन. आणि ते मुख्यमंत्र्यांना पण बोललोय. आज संजना, आमदार संजनांच्या वरती आम्ही त्यांनी जे काही चुकीचं केलं त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे. ते काय माझं करतील नाही, वांगं करतील, लोणचं करतील, ठीक आहे. पण देशामध्ये चार चारशे किलोमीटर आत लोक घुसतायत, तुम्ही काय केळं खाताय? बत्तीस लोकांवरती पोलीस स्टेशन पीआयनी कसं चालवायचं? हे विषय महत्वाचे आहेत. धन्यवाद.